मित्रांनो, आपण समाजामध्ये बघतो की बरेच वयस्कर लोक वृद्धाश्रमामध्ये पाठवलेले आहेत, त्यांना त्यांच्या घरातून बाहेर ठेवलेलं आहे किंवा त्यांची जी मुलं आहेत, मुलं सांभाळत नाहीत, सुना सांभाळत नाहीत. अशा प्रकारचा त्रास त्या वृद्ध दाम्पत्याला सतत होत असतो. ज्या आईवडिलांनी मुलासाठी कमवून ठेवलेली प्रॉपर्टी असते, त्याच प्रॉपर्टीचा लाभ त्यांना म्हातारपणी घेता येत नाही आणि या सर्व प्रॉपर्टीची मालकीन बनते ती म्हणजे सून. मित्रांनो, ह्या वयस्कर लोकांच्या मृत्यूनंतर त्याची मालकीन ही सूनच बनणारी असते. ते हयात असताना त्यांना त्यांच्या घरात राहू दिलं जात नाही, त्यांना वेळेवर खायला प्यायला दिलं जात नाही आणि अशा प्रकारचा त्रास सहन करून बरेच वृद्ध लोक, वृद्ध दाम्पत्य कसेबसे दिवस काढत असतात. पण मित्रांनो, वृद्ध लोकांसाठी शासनानं बरेच असे कायदे बनवलेले आहेत की त्या कायद्यांमुळं वृद्धांचं संरक्षण त्यांच्या सुनेपासून होतं, त्यांना होणाऱ्या त्रासापासून होतं. त्यांचा कोण सांभाळ करत नसेल तर वृद्धांना पोटगी मिळवण्याचाही अधिकार शासनाने दिलेला आहे. कोर्टामधून त्यांना पोटगी मागता येते, पोटगी घेता येते. त्यांचा राहण्याचा, खाण्यापिण्याचा आणि औषध पाण्याचा खर्च कोर्ट त्यांना, त्यांनी जर कोर्टामध्ये अर्ज दाखल केला, कोर्ट देतं. त्याचबरोबर या कायद्याबरोबरच शासनानं 2007 साली Maintenance and Welfare of Parents Senior Citizens Act 2007 बनवला. या कायद्याचं नाव अतिशय मोठं आहे. त्याचबरोबर त्याची जी कलमं आहेत, कलमंसुद्धा जे वयस्कर लोक आहेत त्या वयस्कर लोकांच्या फायद्याचे आहेत, त्याच्या तरतुदी वयस्कर लोकांच्या फायद्याच्या आहेत. ज्या वृद्ध लोकांना त्यांच्या सुनाकडून त्रास होतो, मुलाकडून त्रास होतो आणि हा त्रास सहन करत ते सतत त्यांच्या दडपणाखाली राहतात आणि हा त्रास सहन करत ते त्यांचं जीवन जगत असतात. मित्रांनो, याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघताय लीगल इन्फो MH 25. मित्रांनो, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे जे कमेंट आहेत ते कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. तर आता आपण वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांनी बांधलेल्या घरामध्ये किंवा त्यांनी विकत घेतलेल्या घरामध्ये ते वृद्ध दाम्पत्य आणि त्यांची मुलं राहत असतात. पण कालांतरानं त्यांच्या ज्या सुना आहेत त्या सुना त्या घराच्या मालकीन होतात आणि हे जे वृद्ध दाम्पत्य असतं त्या वृद्ध दाम्पत्यांना त्रास द्यायला चालू करतात किंवा बायको नवऱ्याबरोबर भांडण करते आणि त्याचा सगळा राग त्या वृद्ध लोकांवर काढला जातो, वृद्ध माता पित्यावर काढला जातो, वृद्ध सासू सासऱ्यावर काढला जातो. त्यामुळे काय होतं की त्यांनी बांधलेलं स्वतःचं जे घर असतं किंवा विकत घेतलेले जे स्वतःच्या उत्पन्नातून विकत घेतलेलं घर असतं त्या घरामध्ये त्यांना सुख समाधानाने किंवा शांततेनं राहता येत नाही आणि हा त्रास सहन करत ते सासू सासरे जीवन कंडित असतात. पण शासनानं हा जो 2007 साली Maintenance and Welfare of Parents Senior Citizens Act 2007 मंजूर केला आणि त्या आधारे जे वृद्ध दाम्पत्य आहेत किंवा आपण थोडक्यात त्यांना सासू सासरे म्हणू, यांना जो होणारा त्रास आहे या त्रासापासून वाचण्यासाठी या कायद्यामध्ये तरतुदी करण्यात आला. तर आता या कायद्यामधल्या तरतुदीनुसार बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्यांना सांभाळणं महत्त्वाचं असतं. पोटगी देण्यासाठीच्या काही तरतुदी आहेत, त्यांची काळजी घेण्यासाठी किंवा त्यांना जे काय मानसिक शारीरिक त्रास होत असतो किंवा जे काही त्यांना हॉस्पिटलमधला खर्च असतो किंवा इतर काही गोष्टी ज्या असतात त्या मुलांनी देण्यासाठी हा कायदा तयार केलेला आहे. त्यांचा जो मेंटेनन्स आहे तो मेंटेनन्स देण्यासाठी किंवा त्यांचा सांभाळ करण्यासाठीचा हा कायदा आहे. पण मित्रांनो, या कायद्यामधील अशा ठराविक अशा तरतुदीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत, ज्या म्हणजे एखादी सून जर सासू सासऱ्यांना त्रास देत असेल आणि ते त्यांच्याच घरामध्ये राहून, त्यांच्याच मालकीच्या घरामध्ये राहून त्यांना घराबाहेर काढत असेल किंवा त्यांना घरामध्ये राहता येऊ नये अशी परिस्थिती तयार करत असेल तर त्याच्यापासून संरक्षण घेण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आता आपण पाहू. तर एखादी सून तिच्या नवऱ्याबरोबर म्हणजे ह्या वयस्कर लोकांच्या मुलाबरोबर सतत भांडणं करून त्या वयस्कर सासू सासऱ्याला त्रास देत असेल किंवा त्यांना त्रास होईल असं जर कृत्य करत असेल तर या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी आहेत की त्या तरतुदीनुसार तुम्ही त्या सुनाला आणि मुलाला त्या तुमच्या त्या घरामधून डिसोन करू शकता. म्हणजे ते जे घर आहे ते घर त्यांना द्यायचं का नाही याबद्दलच्या तरतुदी या कायद्यामध्ये अंतर्भूत आहेत. आणि त्याचा उपयोग जर या सासू सासऱ्यांनी केला, वृद्ध सासू सासऱ्यांनी केला तर त्यांना जो होणारा त्रास आहे तो त्रास, त्या त्रासापासून ते वाचू शकतात. तर त्यामध्ये ते वृद्ध काय करू शकतात की जर एखादी सून सतत त्यांना त्रास देत असेल तर ते जे वृद्ध दाम्पत्य आहे त्या वृद्ध दाम्पत्यानं एक नोटीस त्या सुनेला पाठवायची असते आणि मुलाला पाठवायची असते की बाबा ही जी प्रॉपर्टी आहे किंवा हे जे घर आहे हे घर मी माझ्या स्वकष्टानं विकत घेतलेलं आहे, ते काय माझं वडिलार्जित नाही आणि या घरामध्ये मी सुखसमाधान राहू शकत नाही आणि याचा मला भयंकर असा त्रास होतोय, सून भयंकर अशा मोठ्या प्रमाणात त्रास देते, त्यामुळं मी तुला या घरातून डिसोन करतोय, म्हणजे या घराचा मालकी हक्क तुला देणार नाही. अशा प्रकारची एक नोटीस वकिलांमार्फत त्या सुनाला आणि मुलाला पाठवणं गरजेचं असतं. तर मुलाला एक नोटीस पाठवली तर ऑटोमॅटिकली ती सून त्या हक्कापासून वंचित होत असते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट काय करायचं की पेपरमध्ये जाहीर पब्लिकेशन करायचं, डिक्लेरेशन करायचं की XYZ या घराचा मी मालक आहे आणि हे घर माझ्या स्वतःच्या मालकीचं आहे, मी माझ्या स्वकष्टानं ते घर विकत घेतलेलं आहे किंवा बांधलेलं आहे आणि ह्या बांधलेल्या घरामध्ये मला सुखसमाधानाने राहता येत नाही, त्यामुळं या घराचा मालकी हक्कातून मी माझ्या मुलाला त्याचा जो घरामधून त्याचा जो हक्क आहे तो हक्क मी त्याला देत नाही किंवा त्याला मी यापुढं मालकी देणार नाही किंवा त्याने त्या घरामध्ये राहू नये, अशा प्रकारचं एक डिक्लेरेशन द्यायचं आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी पोलीस स्टेशनला असा एक अर्ज द्यायचा की बाबा ह्या सुनामुळं किंवा ह्या मुलामुळं मला त्रास होतोय आणि अशा प्रकारचं डिक्लेरेशन मी दिलेलं होतं, त्या आधारे त्यांचा या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा मालकी हक्क नाही, त्यामुळे त्यांना या घरातून बेदखल करण्यात यावं किंवा त्यांना या घरातून काढून टाकण्यात यावं, अशा प्रकारचे एक डिक्लेरेशन देऊन पोलीस कंप्लेंट किंवा पोलिसांकडे एक तक्रार आपण दाखल करू शकतो. म्हणजे हे वृद्ध त्या सुनेला किंवा त्या मुलाला त्याच्या घरातून डिसोन करून त्यांचं जे घर आहे ते घर स्वतः वापरू शकतात आणि त्या मुलांना बाहेर जाण्यास सांगू शकतात. त्याच्यानंतर या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी SDOंना अधिकार दिलेले आहेत की सिटीजन जे सिनियर सिटीजन आहेत त्या सिनियर सिटीजनच्या हक्कांचं प्रोटेक्शन करण्यासाठी SDOंना अधिकार देण्यात आलेले आहेत. काही जिल्ह्यामध्ये सगळे SDOंना दिलेले असतील किंवा दिलेले असतील, पण ते SDOंना अधिकार महाराष्ट्र शासनानं या सिनियर सिटीजन्स 2007च्या ॲक्टनुसार दिलेले आहेत. त्यानुसार जर एखादी सून त्या वृद्ध दाम्पत्यांना त्यांना त्यांच्या घरामध्ये राहून सांभाळत नसेल किंवा त्यांना त्रास देत असेल तर ह्या सिनियर सिटीजन लोकांनी किंवा वयस्कर लोकांनी जे आपल्या आपल्या भागामधील जे SDO आहेत म्हणजे प्रांत अधिकारी यांच्याकडं एक अर्ज द्यायचा आहे की बाबा मी XYZ ह्या घराचा मालक आहे, मी ते घर माझ्या स्वकष्टार्जित संपत्तीमधून विकत घेतलेलं आहे आणि ते घर सध्या माझ्या नावावर आहे, पण माझी जी सून आहे ती मला त्या माझ्या घरामध्ये राहू देत नाही, त्यामुळे तिला त्या घरातून हद्दपार करण्यात यावं किंवा तिला त्या घरामधून बाहेर हाकलून देण्यात यावं किंवा तिची स्वतःची व्यवस्था तिनं सेपरेट करावी, असा आदेश त्या SDO साहेबांकडून घेऊन आपण त्या सुनेला त्या घरामधून बाहेर काढू शकतो, तिला इतरत्र राहायला भाग पाडू शकतो. तर ही ऑर्डर झाल्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये त्या ऑर्डरची जी अंमलबजावणी आहे त्या ऑर्डरची अंमलबजावणी केली जाते आणि तो मुलगा आणि सून यांना त्या घरामधून बाहेर काढलं जातं, त्यांना इतरत्र पाठवलं जातं आणि जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांचे जे राईट्स आहेत ते राईट्स संरक्षित केले जातात. याच्यानंतर आणखी एक अशी तरतूद आहे की ती सून जर सतत त्रास देत असेल, तो मुलगा जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही काय करायचं की त्या सुनाला सांगायचं किंवा त्या मुलाला सांगायचं की म्हणजे लेखी सांगायचं, नोटीस आधारे सांगायचं की बाबा अशा अशा प्रकारचं हे माझं जे घर आहे, माझ्या मालकीचं घर आहे आणि या घरामध्ये मला राहायचं आहे, मला सुखासमाधानात राहू दे, माझा जो म्हातारपणाचा काळ आहे तो मला व्यवस्थितरित्या घालवायचा आहे आणि तू जर आम्हाला या घरामध्ये व्यवस्थित राहू देत नसेल तर तुला योग्य आहे अशा ठिकाणी तो भाड्यानं राहा, रेंटवर राहा आणि तिथलं जे रेंट आहे ते रेंट आम्ही देतो, अशा प्रकारची एक नोटीस पाठवून तिला आपण अल्टरनेटिव्ह म्हणजे राहण्यासाठी व्यवस्था करू शकतो. अशा प्रकारची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याच्यानंतर सगळ्यात जालिम तरतूद अशी आहे की एखादी सून आणि एखादा मुलगा त्याच्या आईवडिलांना किंवा सून त्याच्या सासूसासऱ्याला व्यवस्थितरित्या सांभाळत नसेल, त्यांच्याच घरामध्ये राहून त्यांना घरामधून बाहेर पडण्यासाठी भाग पडत असेल, तर हा वैयक्तिक माझा सल्ला आहे की आपण ते जे घर आहे ते घर XYZ किंवा ज्यांना कोणाला विकायचं असेल ते घर विक्री करावं. म्हणजे ऑटोमॅटिक त्या घरामधून त्या सुनेला जो कोण विकत घेणार आहे तो तिला बाहेर काढेल आणि तुम्हाला जे घरामधून मिळालेले पैसे आहेत, घराच्या विक्रीमधून मिळालेले पैसे आहेत, त्या पैशानं तुम्ही इतरत्र रेंटवर राहावं किंवा एखादं सेपरेट घर घेऊन त्या सुनेपासून लांब राहावं. अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या तरतुदी एखाद्या वृद्ध दाम्पत्यात स्वतःच्या मालकीचं घर आहे आणि त्या घरामध्ये राहण्यास सून किंवा मुलगा त्यांना राहू देत नसेल तर अशा प्रकारच्या तरतुदी या सिनियर सिटीजन्स ॲक्ट 2007मध्ये करण्यात आलेल्या आहेत. आणि या तरतुदी आधारे वयस्कर दाम्पत्य त्यांचं जे म्हातारपण आहे ते म्हातारपण सुखात घालवू शकता, त्यांची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचा उपभोग घेऊ शकतात आणि त्यांचं जे उतारवय आहे ते सुखात घालवू शकतात. कारण हे जे वयस्कर असतात ते कोणाचे ना कोणाचे आईवडील असतात. आईवडिलांना सांभाळणं हे आपलं कर्तव्य असतं, पण या कर्तव्यापासून बरेच लोक स्वतःला टाळत असतात. स्वतःला अशा प्रकारच्या जबाबदारीमध्ये न ठेवता स्वतःच्या आईवडिलांना सांभाळता अशी काही लोकं असतात की ते सासू-सासऱ्यांना सांभाळतात, बायकोच्या तालावर नसतात आणि आईवडिलांना त्रास देतात. तर त्याच्यासाठी हे काही महत्त्वाच्या तरतुदी या 2007च्या Maintenance and Welfare of Parents Senior Citizens ॲक्टमध्ये करण्यात आलेले आहेत. या तरतुदी आधारे जे कोण वयस्कर लोक असतील किंवा आपल्या शेजारी कोण असे वयस्कर लोक असतील त्यांना आपण या गोष्टी सुचवा आणि त्यांचा जो त्रास आहे तो त्रास त्यांना त्रासापासून वाचण्यासाठी आपण मदत करा. मित्रांनो, हा होता सिनियर सिटीजनसाठीचा अतिशय महत्त्वाचा एक व्हिडिओ. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं यासंबंधीच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.